नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला current affairs चे काही महत्त्वाचे प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी घेऊन आलेले आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला या व्हिडिओमधून खूप सारी हेल्प होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, कोणत्या ठिकाणच्या अंतराळ स्टार्टअप अग्निकुल कॉस्मॉसने श्रीहरिकोटा येथील प्रक्षेपण केंद्रातून 3D printed रॉकेटची यशस्वी चाचणी घेतली आहे? ऑप्शन ए चेन्नई, बी नवी दिल्ली, सी कोलकाता, डी मुंबई. तर बरोबर ॲन्सर आहे ए चेन्नई. नेक्स्ट क्वेश्चन, चेन्नईतील अंतराळ स्टार्टअप अग्निकुल कॉस्मॉस ही रॉकेटची यशस्वी चाचणी घेणारी भारतातील कितवी खाजगी संस्था ठरली आहे? ऑप्शन ए पहिली, बी तिसरी, सी दुसरी, डी चौथी. तर बरोबर ॲन्सर आहे सी दुसरी. नेक्स्ट, चेन्नईतील अंतराळ स्टार्टअप अग्निकुल कॉस्मॉसने कोणत्या ठिकाणाहून जगातील पहिल्या 3D printed रॉकेटची यशस्वी चाचणी घेतली आहे? Option A Balasore, B Sriharikota, C Hyderabad, D Bangalore. बरोबर ॲन्सर आहे बी श्रीहरिकोटा. नेक्स्ट, अग्निकुल कॉस्मॉसने श्रीहरिकोटा येथील केंद्रातून 3D printed rocket इंजिनची यशस्वी चाचणी घेतली असून त्याचे नाव काय आहे? Option A India Shorted 1, B Bharat Shorted 1, C Aditya Shorted 1, D Agnibaan Shorted 1. Answer D Agnibaan Shorted 1. Next, Agnikul Cosmos या खाजगी अंतराळ संस्थाने प्रक्षेपित केलेल्या 3D printed rocket अग्निबाणची किती किलो वजन वाहून नेण्याची क्षमता आहे? ऑप्शन ए 500, बी 400, सी 300, डी 200. Answer C 300. Next question, खालीलपैकी कोण पुन्हा एकदा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत? Option A Bernard Arnault, B Elon Musk, C Gautam Adani, D Mukesh Ambani. Answer B Elon Musk. Next question, जागतिक तंबाखू विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन ए 31 मे, बी 30 मे, सी 29 मे, डी 28 मे. बरोबर ॲन्सर आहे ए 31 मे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक तंबाखू विरोधी दिन 2024ची थीम काय आहे? Option A we need food not tobacco, B tobacco is injurious to health, C tobacco clean India, D protecting in children from tobacco industry interference. बरोबर ॲन्सर आहे protecting children from tobacco industry interference. Next question, जागतिक आरोग्य संघटनेद्वारे 31 मे रोजी पहिला तंबाखू विरुद्ध दिन कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? ऑप्शन ए 1987, बी 1988, सी 1989, डी 1990. बरोबर ॲन्सर आहे बी 1988.
नेक्स्ट क्वेश्चन, इंटरनेट मूव्ही डेटाबेसने प्रसिद्ध केलेल्या जगभरातील सर्वाधिक पाहिल्या गेलेल्या 100 भारतीय कलाकारांच्या यादीत कोण प्रथम स्थानावर आहे? Option A Shahrukh Khan, B Ajay Devgan, C Aishwarya Rai, D Deepika Padukone. बरोबर आन्सर आहे D Deepika Padukone. Next question, red flag 24 हा युद्ध सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? ऑप्शन ए चीन, बी जपान, सी अमेरिका, डी भारत. बरोबर आन्सर आहे C America. Next question, red flag हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? Option A America, B Germany, C France, D Singapore. Answer A America. Next question, कोणत्या देशाची 2024-26 या 2 वर्षांसाठी कोलंबो प्रक्रियेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे? Option A Sri Lanka, B Malaysia, C चीन, डी भारत. बरोबर आन्सर आहे डी भारत. नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण आणि आग्नेय आशियातील स्थलांतरित कामगारांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी कोलंबो प्रक्रियेची स्थापना कधी करण्यात आली? ऑप्शन ए 2005, बी 2003, सी 2001, डी 2002. बरोबर आन्सर आहे बी 2003. नेक्स्ट क्वेश्चन, आशियातील स्थलांतरित कामगारांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या कोलंबो प्रक्रियेचे किती सदस्य देश आहेत? ऑप्शन ए 12, बी 13, सी 14, डी 15. बरोबर आन्सर आहे ए 12. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारने यंदाच्या हंगामात देशात किती लाख टन गहू उत्पादनाचा अंदाज व्यक्त केला आहे? ऑप्शन ए 1060, बी 1080, सी 1050, डी 1040. बरोबर ॲन्सर आहे सी 1050. नेक्स्ट क्वेश्चन, वित्त वर्ष 2024-25मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज RBIने वर्तविला आहे? ऑप्शन ए 5, बी 7, सी 6, डी 8. बरोबर ॲन्सर आहे बी 7. नेक्स्ट क्वेश्चन, RBIने जाहीर केलेल्या वार्षिक अहवालानुसार RBIच्या ताळेबंदात किती टक्के वाढ झाली आहे? ऑप्शन ए 11.8, बी 10.5, सी 14.6, डी 13.7. बरोबर ॲन्सर आहे ए 11.8. नेक्स्ट क्वेश्चन, RBIला मार्च 2024 अखेर किती लाख कोटी रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे? ऑप्शन ए 3.23, बी 1.44, सी 2.11, डी 4.21. बरोबर ॲन्सर आहे सी 2.11 लाख कोटी रुपयांचा निव्वळ नफा झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वित्त वर्ष 2023-24मध्ये देशातील थेट परकीय गुंतवणुकीत किती टक्के घट झाली आहे? ऑप्शन ए 3.5, बी 3.7, सी 5.4, डी 4.2. बरोबर ॲन्सर आहे ए 3.5.
नेक्स्ट क्वेश्चन, वित्त वर्ष 2023-24मध्ये देशात एकूण किती अब्ज डॉलर थेट परकीय गुंतवणूक झाली आहे? ऑप्शन ए 45, बी 41, सी 44, डी 40. बरोबर ॲन्सर आहे सी 44. नेक्स्ट क्वेश्चन, RBIकडे सध्या परकीय गंगाजळीचा साठा किती अब्ज डॉलर एवढ्या उच्चांकी पातळीवर पोहोचला आहे? ऑप्शन ए 650.9, बी 648.7, सी 634.8, डी 646.9. बरोबर ॲन्सर आहे बी 648.7. नेक्स्ट क्वेश्चन, आर्थिक वर्ष 2023-24मध्ये महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक किती अब्ज डॉलर एवढी थेट परकीय गुंतवणूक झाली आहे? ऑप्शन ए 17.8, बी 18.7, सी 14.5, डी 15.1. बरोबर ॲन्सर आहे डी 15.1. नेक्स्ट क्वेश्चन, UNOतर्फे मरणोत्तर डॅग हमरस्कॉल्ड 2024 पदक कोणाला प्रदान करण्यात आले आहे? ऑप्शन ए प्रवीण कुमार विश्वास, बी जलंधर सिंग धर्मा, सी धनंजय कुमार सिंग, डी कुणाल कुमार शर्मा. बरोबर ॲन्सर आहे सी धनंजय कुमार सिंग. नेक्स्ट क्वेश्चन, पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिन कधी साजरा करण्यात आला? ऑप्शन ए 31 मे, बी 30 मे, सी 29 मे, डी 28 मे. बरोबर ॲन्सर आहे बी 30 मे. Next question, Sustainability Champion Editor Choice Award कोणत्या कंपनीला प्रदान करण्यात आला आहे? Option A NTPC Limited, B Reliance Industries, C Tata Sons, D REC Ltd. बरोबर ॲन्सर आहे D REC Ltd. Next question, CMIE संस्थेच्या अहवालानुसार देशात स्वयंरोजगार करणाऱ्यांची संख्या 2023-24मध्ये किती कोटीवर पोहोचली आहे? ऑप्शन ए 7.6, बी 6.7, सी 8.5, डी 5.8. Answer A 7.6. Next question, CMIE संस्थेच्या अहवालानुसार 2016-17मध्ये देशात 100 लोकांमागे किती व्यावसायिक होते? ऑप्शन ए 15, बी 14, सी 13, डी 10. Answer C 13. Next question, CMIE संस्थेच्या अहवालानुसार देशात 2023-24मध्ये 100 लोकांमध्ये किती व्यावसायिकाचे प्रमाण कितीवर गेले आहे? ऑप्शन ए 21, बी 20, सी 18, डी 19. बरोबर ॲन्सर आहे बी 20. नेक्स्ट, CMIE संस्थेच्या अहवालानुसार देशात 2016-17मध्ये श्रमशक्तीतील शेतकऱ्यांची हिस्सेदारी किती टक्के होती? ऑप्शन ए 25, बी 23, सी 20, डी 21. बरोबर ॲन्सर आहे डी 21.
नेक्स्ट क्वेश्चन, 72वी महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाची ॲथलेटिक्स स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? Option A Mumbai, B Pune, C Nagpur, D Chhatrapati Sambhajinagar. Answer C Nagpur येथे आयोजित करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नागपूर येथे कोणत्या कालावधीदरम्यान 72वी महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाची ॲथलेटिक्स स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे? ऑप्शन ए 4 ते 8 जून 2024, बी 1 ते 5 जून 2024, सी 3 ते 7 जून 2024, डी 2 ते 6 जून 2024. ॲन्सर बी 1 ते 5 जून 2024. नेक्स्ट क्वेश्चन, नागपूर येथे किती वर्षानंतर महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाची ॲथलेटिक्स स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे? ऑप्शन ए 45, बी 44, सी 40, डी 43. बरोबर ॲन्सर आहे ए 45. नेक्स्ट क्वेश्चन, 2000 सालापासून सिंगापूर देशाने भारताच्या FDIमध्ये किती टक्के योगदान दिले आहे? ऑप्शन ए 24, बी 21, सी 20, डी 23. बरोबर ॲन्सर आहे डी 23. नेक्स्ट क्वेश्चन, 2025मध्ये भारत आणि सिंगापूर राजनैतिक संबंधांची किती वर्षे साजरी करणार आहेत? ऑप्शन ए 75, बी 60, सी 50, डी 100. बरोबर ॲन्सर आहे बी 60. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार भारताच्या कॉफी निर्यातीत 2023-24मध्ये किती टक्के वाढ झाली आहे? ऑप्शन ए 13.45, बी 11.55, सी 15.66, डी 12.22. Answer D 12.22. Next question, भारताची कॉफी निर्यात 2023-24मध्ये किती अब्ज डॉलरवर गेली आहे? ऑप्शन ए 1.25, बी 1.21, सी 1.18, डी 1.27. बरोबर ॲन्सर आहे सी 1.28. नेक्स्ट क्वेश्चन, भारत हा आशियातील कितवा सर्वात मोठा कॉफी उत्पादक आणि निर्यातदार देश आहे? ऑप्शन ए तिसरा, बी पहिला, सी चौथा, डी दुसरा. बरोबर ॲन्सर आहे ए तिसरा. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या सागरी उत्पादनाच्या निर्यातीत गेल्या आर्थिक वर्षात किती टक्के घट झाली आहे? ऑप्शन ए 7.80, बी 6.89, सी 5.76, डी 8.74. बरोबर ॲन्सर आहे डी 8.74% घट झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताची गेल्या आर्थिक वर्षात सागरी उत्पादनाची निर्यात किती अब्ज डॉलर झाली आहे? ऑप्शन ए 6.78, बी 7.37, सी 8.78, डी 9.54. बरोबर ॲन्सर आहे बी 7.37.
नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक T20 cricket क्रमवारीत कोणत्या देशाचा संघ प्रथम क्रमांकावर आहे? Option A Bharat, B Australia, C West Indies, D England. बरोबर ॲन्सर आहे ए भारत हा प्रथम क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक T20 cricket क्रमवारीत भारताचा संघ किती गुणांसह प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन ए 256, बी 266, सी 264, डी 262. बरोबर ॲन्सर आहे सी 264. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या संस्थेद्वारे प्रवाह पोर्टल लॉन्च करण्यात आले आहे? Option A NABARD, B RBI, C SBI, D ESI. बरोबर ॲन्सर आहे बी RBI. Next question, RBIच्या प्रवाह पोर्टलचे मुंबई येथे कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आले आहे? Option A Shaktikanta Das, B Nirmala Sitharaman, C Ramesh Bais, D Nitin Gadkari. बरोबर ॲन्सर आहे option A Shaktikanta Das. Next question, Vijay Khanduja यांची कोणत्या देशाच्या भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? Option A Iraq, B Taiwan, C Chile, D Cameroon. बरोबर ॲन्सर आहे डी कॅमरून. नेक्स्ट क्वेश्चन, विजय खंडुजा यांची कॅमरून देशात भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. सध्या ते कोणत्या देशाच्या राजदूतपदी कार्यरत होते? Option A Russia, B Peru, C Zimbabwe, D Iran. बरोबर ॲन्सर आहे सी झिम्बाब्वे. नेक्स्ट क्वेश्चन, 77वी जागतिक आरोग्य सभा कुठे आयोजित करण्यात आली आहे? Option A Geneva, B Paris, C Dubai, D Navi Delhi. बरोबर ॲन्सर आहे ए जिनिव्हा. नेक्स्ट क्वेश्चन, जिनिव्हा येथे आयोजित करण्यात आलेल्या 77व्या जागतिक आरोग्य सभेची थीम काय आहे? Option A saving lives driving health for all, B health is important in our life, C all for health health for all, D health is wealth. बरोबर ॲन्सर आहे option C all for health health for all. Next question, DRDOने हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या कोणत्या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? Option A Vijay M2, B Rudra M2, C Drona A2, D Sai B2. बरोबर ॲन्सर आहे बी रुद्र M2. Next question, DRDOने Rudra M2 या क्षेपणास्त्राची हवाई दलाच्या कोणत्या लढाऊ विमानातून यशस्वी चाचणी घेतली आहे? Option A MU-20, B PR-40, C AK-47, D Su-30. बरोबर ॲन्सर आहे डी Su-30.
नेक्स्ट क्वेश्चन, DRDOने कोणत्या ठिकाणावरून रुद्र M2 या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? Option A Kerala, B Tamil Nadu, C Odisha, D Andhra Pradesh. बरोबर ॲन्सर आहे answer C Odisha. Next question, Geneva येथे आयोजित करण्यात आलेल्या 77व्या जागतिक आरोग्य सभेच्या समिती एच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? Option A Rakesh Ranjan, B Apurva Chandra, C Vijaykumar Tripathi, D Sadanand Date. बरोबर ॲन्सर आहे B Apurva Chandra. Next question, Asian arm wrestling championship 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? Option A Uzbekistan, B Kazakhstan, C Pakistan, D Afghanistan. बरोबर ॲन्सर आहे option A Uzbekistan. Next question, Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दरम्यान सोशल मीडियावर मतदान जागृतीमध्ये निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या क्रमवारीत कोणत्या दोन राज्याने संयुक्तपणे पहिले स्थान मिळवले आहे? ऑप्शन ए राजस्थान आणि झारखंड, बी केरळ तामिळनाडू, सी मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश, डी आसाम आणि हिमाचल प्रदेश. बरोबर ॲन्सर आहे ए राजस्थान आणि झारखंड. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय रिझर्व्ह बँकेने ब्रिटनमध्ये ठेवलेले किती टन सोने भारतात परत आणले आहे? ऑप्शन ए 120, बी 150, सी 100, डी 125. तर बरोबर ॲन्सर आहे सी 100 टन सोने भारतात परत आणले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचा एकूण सोन्याचा साठा किती टनावर गेला आहे? ऑप्शन ए 825, बी 822, सी 826, डी 821. तर बरोबर ॲन्सर आहे 822. नेक्स्ट क्वेश्चन, गंभीर गुन्हेगारी प्रकरणात दोषी आढळलेले डोनाल्ड ट्रम्प हे कोणत्या देशाचे पहिले माजी राष्ट्राध्यक्ष आहेत? Option A Japan, B Britain, C चीन, डी अमेरिका. बरोबर ॲन्सर आहे डी अमेरिका. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिकेतील प्रतिष्ठित स्क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी स्पर्धेत कोणत्या भारतीय वंशाच्या विद्यार्थ्याने विजेतेपद पटकावले आहे? ऑप्शन ए प्रतीक लोगन, बी भाईजान जाकील, सी बृहत सोपा, डी श्रेयश पारिख. बरोबर ॲन्सर आहे सी बृहत सोपा. नेक्स्ट क्वेश्चन, RBIच्या वार्षिक अहवालानुसार भारतातील चलनातील 500 रुपयांच्या नोटांचा एकूण हिस्सा किती टक्क्यांवर गेला आहे? ऑप्शन ए 78, बी 86, सी 78, डी 88. बरोबर ॲन्सर आहे बी 86.
नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार 2023-24मध्ये भारताची अर्थव्यवस्था किती टक्के दराने वाढली आहे? ऑप्शन ए 8.2, बी 7.8, सी 7.2, डी 8.5. तर बरोबर ॲन्सर आहे ए 8.2 टक्क्याने वाढली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जानेवारी ते मार्च तिमाहीत भारताच्या GDP वाढीचा दर किती टक्के राहिला आहे? ऑप्शन ए 7.7, बी 7.9, सी 7.5, डी 7.8. बरोबर ॲन्सर आहे डी 7.8. नेक्स्ट क्वेश्चन, आर्थिक वर्ष 2022-23मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा GDP वाढीचा दर किती टक्के होता? ऑप्शन ए 6.9, बी 7.0, सी 6.3, डी 7.1. बरोबर ॲन्सर आहे बी 7.0. नेक्स्ट क्वेश्चन, मूडीज या पतमानांकन संस्थेने भारताचा विकास दर चालू आर्थिक वर्षात किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तविला आहे? ऑप्शन ए 6.7, बी 7.1, सी 7.3, डी 6.8. बरोबर ॲन्सर आहे डी 6.8. नेक्स्ट क्वेश्चन, चीन या देशाचा जानेवारी ते मार्च तिमाहीत आर्थिक विकास दर किती टक्के होता? ऑप्शन ए 5.5, बी 5.1, सी 5.3, डी 5.7. बरोबर ॲन्सर आहे C 5.3. Next question, World Milk Day कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन ए 1 जून, बी 3 जून, सी 2 जून, डी 4 जून. बरोबर ॲन्सर आहे ए 1 जून. नेक्स्ट क्वेश्चन, हर्ष कुमार जैन यांची कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून निवड झाली आहे? Option A Ukraine, B Philippines, C Uganda, D Norway. बरोबर ॲन्सर आहे बी फिलिपिन्स. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाची गोलंदाज सोफी एक्लेस्टोन ही महिला एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद 100 विकेट पूर्ण करणारी खेळाडू ठरली आहे? Option A England, B New Zealand, C Australia, D दक्षिण आफ्रिका. बरोबर ॲन्सर आहे ए इंग्लंड.